नेहमीची कोबीची तीच भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने कोबीचे भजी करायला काही हरकत नाही. खूप छान होतात, कमी तेलकट होतात, कारण आपण याच्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर अगदी खमंग खुसखुशीत असे हे भजी झालेले होते, खूप चविष्ट होतात, कारण आपण याच्यामध्ये बेसनासोबत तांदळाच्या पिठाचा वापर केलेला असल्यामुळे भजी खूप कुरकुरीत झालेले होते. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी कोबीचे भजी बनवण्यासाठी पाव किलो कोबी घेतलेला आहे. त्याच्यावरची जी खराब झालेली पानं होती ती काढून टाकलेली आहेत आणि आता या कोबीचे दोन भाग केलेले आहेत. तर कोबीच्या वरचा भाग असतो तो काढून टाकायचा आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण कोबी जेव्हा कट करतो तेव्हा त्याच्या पाकळ्या आहेत त्या अलगद अशा सुटायला लागतात. तर हा भाग आहे तो पूर्णतः काढायचा आहे. कोबीचे भजी करण्यासाठी कोबी अशा प्रकारे कट करायचा आहे. तर अशा लांबड्या पातळ स्लायसेसमध्ये कोबी कट करायचा आहे, जेणेकरून लच्छेदार असे कोबीचे भजी तयार होतात. आपण कांदा भजी करताना ज्याप्रमाणे कांदा कट करून घेतो त्याप्रमाणेच ही कोबी आहे ती कट करून घ्यायची आहे. अगदी पातळ स्लायसेसमध्ये हा कोबी मी कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता खूप पातळ स्लायसेस केलेले आहेत. तर सर्व कोबी मी अशा प्रकारे इथं कट करून घेतलेला आहे. कट केलेला कोबी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर या कोबीमध्ये आता आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा घालायचा आहे. तर इथे मी पाव किलो कोबीसाठी एक मोठ्या आकाराचा कांदा पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. तर तोही आता आपण या कोबीमध्ये घालूया. तुम्ही कांद्यासोबत एखादा बटाटा सुद्धा घातला तरी चालेल, पण बटाटा किसून घालायचा आहे. मोठी जी किसणी असते त्याने किसून घालायचं आहे, जेणेकरून भज्यांना आणखीन छान चव येते आणि अगदी कुरकुरीत असे भजी तयार होतात. पण मी इथं बटाटा वापरलेला नाही, फक्त कांदा वापरलेला आहे. आता या कट केलेल्या कोबीला आणि कांद्याला आपण मीठ लावून घेऊया. तर अर्धा चमचा चवीपुरतं इथं बारीक मीठ वापरलेलं आहे, तर ते अशा पद्धतीने घालायचं आहे. चवीनुसार बारीक मीठ घातल्यानंतर इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. एक वाटीभर कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतलेली आहे, तर ती आता आपण याच्यामध्ये घालूया. कोथिंबीर सगळी घातलेली आहे. तर सात ते आठ जाडसर अशा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. पाव चमचा ओवा अशा प्रकारे हातावरती थोडासा चोळून मग या मिश्रणामध्ये घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा स्वाद भज्यांमध्ये छानपैकी उतरतो.
सगळं साहित्य घालून झालेलं आहे. तर आता आपण हे सगळं साहित्य अशा प्रकारे हाताने दाबून अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून या कोबीला आणि कांद्याला चांगलं असं पाणी सुटेल. तर अशा पद्धतीने सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं. एक दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे थोडंसं हाताला दाबून अशा प्रकारे मिक्स करत राहायचं. एक दोन ते तीन मिनटं मिक्स करून झाल्यानंतर पाच ते सात मिनिटासाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कोबीला आणि कांद्याला चांगलं असं पाणी सुटेल. पाच ते सात मिनटं मी हे असंच ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर परत एकदा हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर हे मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्या हाताला किती पाणी लागलेलं आहे. तर कोबीला आणि कांद्याला पाणी सुटलेलं आहे आणि कोबीसुद्धा चांगला असा मऊ झालेला आहे. तर मगाशी आपल्याला हे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं, कारण कढई पूर्ण भरलेली होती, हे भांडं भरलेलं होतं पूर्ण. तर आता कोबी चांगला असा मऊ झालेला आहे, याला चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये पीठ घालणार आहोत. या पाण्यामध्ये जितकं बसेल किंवा कोबीला लागेल तेवढंच पीठ घालायचं, एकदम जास्त ओतायचं नाही. तर सुरुवातीला मी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर पाव वाटीला थोडंसं कमी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर त्याच वाटीने आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेलं, तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्या वाटीनेच बेसनाचं पीठ घालायचं आहे. तर एक वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यातलं अर्धी वाटी बेसनाचं पीठ आता घातलेलं आहे. तर लागलं तर नंतर आपण हे हे पीठ घालायचं आहे, पण सुरुवातीला जास्त पीठ घालायचं नाही. तर हे पीठ आहे ते आता सगळं व्यवस्थित असं या मिश्रणाला लावून घ्यायचं आहे. कोबीमध्ये पीठ सगळीकडून व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर हाताने असा थोडासा दाब द्यायचा आहे, जेणेकरून पीठ आहे ते व्यवस्थित सगळ्या कोबीला लागेल. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चेक करायचं आहे, व्यवस्थित याचा गोळा तयार होत असेल तर पीठ घालायचं नाही राहिलेलं. एकदा मी करून बघते. तर हे खूप असं सुटसुटीत दिसत आहे. तर हे याचे भजी आपल्याला सोडता येणार नाही, तर खूप असं दाबावं लागतं. तर आणखीन थोडं पीठ घालावं लागणार आहे. ते राहिलेलं शिल्लक पीठ आता मी इथं वापरणार आहे, जेणेकरून आपल्याला तेलामध्ये भजी व्यवस्थित सोडता येतील. शिल्लक राहिलेलं बेसनाचं अर्धी वाटी पीठ आता या मिश्रणामध्ये घातलेलं आहे आणि आता पिठाचा हा हे पीठ आहे ते व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ जर खूप पातळ झालं असेल तर तुम्ही बेसन पीठ वाढवून घेऊ शकता. तर पाव किलो कोबीसाठी मला एक वाटी बेसनाचं पीठ बरोबर झालेलं होतं. तर आपलं कोबीच्या भज्यांचं पीठ तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता सहज असा गोळा तयार करता येतो. तर भजी व्यवस्थित अशा प्रकारे सोडता येतात. तर पीठ जर खूप पातळ झालं असेल तर तुम्ही बेसनाचं पीठ वाढवून घेऊ शकता. तर हे पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण भजी तळायला घेऊया.
हे पीठ एकदा तयार करून घेतल्यानंतर लगेच भजी तळायला घ्यायचे आहे, तर जास्त वेळ ठेवायचं नाही तर आणखी याला पाणी सुटू शकतं. तर इथे गॅसवरती मी आधीच कढई ठेवलेली होती आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे भजी तळण्यासाठी. तेलामध्ये भजी सोडताना तेल चांगलं गरम झालेलं असावं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भजी या तेलामध्ये मी सोडायला सुरुवात केलेली आहे. तर पिठाचा गोळा अशा प्रकारे हातामध्ये बोटामध्ये घेतल्यानंतर हलका असा दाबायचा आहे, खूप जास्त दाबायचा नाही, तर थोडासा असा याचा गोळा करून घ्यायचा आहे. खूप जास्त ही गोळा करायचा नाही, तर याचे असे लच्छे सुटले पाहिजेत. तर तेलामध्ये बसतील इतके आता भजी मी या तेलामध्ये सोडणार आहे. तर भजी सोडतेवेळी गॅसची आच मी मोठीच ठेवलेली आहे. थंड तेलामध्ये भजी सोडायचे नाहीत, कारण अजिबात भजी कुरकुरीत न होता अगदी तेलकट असे भजी होतात आणि भजी तेल खूप जास्त पितात. तर तेल खूप जास्त कडकडीत ही गरम करायचं नाही किंवा थंडही ठेवायचं नाही, मध्यम असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि भजी सोडतेवेळी गॅसची आच मोठी ठेवायची आहे. तर थोडेसे भजी सोडल्यानंतर मी गॅसची आच मध्यम केलेली आहे, कारण सगळे भजी सोडेपर्यंत आधी जे भजी टाकलेले होते ते करपू शकतात, म्हणून मी गॅसची आच मध्यम केलेली आहे. तेलामध्ये बसतील इतके भजी आता कढईत सोडलेले आहेत. तर गॅसची आच मध्यम ठेवून हे भजी व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये भजी सोडल्यानंतर गॅसची आच मी एक पंधरा वीस सेकंदासाठी मोठी केलेली होती. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम केलेली आणि मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनिटं खालच्या साईडने भजी तळून घेतलेली आहेत. तर थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून भजी खालच्या बाजूने करपणार नाही. एका बाजूने दोन ते तीन मिनिटं हे भजी तळून झाल्यानंतर मी गॅसची आच आता वाढवलेली आहे आणि आता भजी मी पलटवून घेणार आहे. सगळे भजी मी अशा प्रकारे पलटवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता गॅसची आच अजूनही मोठीच आहे. तर भजी दुसऱ्या बाजूनेही आता व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत आणि आता आपण गॅसची आच मध्यम करायची आहे. जर सुरुवातीपासूनच गॅसची आच जर मध्यम ठेवली तर भजी तळायला खूप जास्त वेळ लागतो. तर थोडा वेळ अशी गॅसची आच मध्ये मध्ये मोठी ठेवायची एक पंधरा ते वीस सेकंदासाठी. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. तर या भज्यांमध्ये तुम्ही बघू शकता तेलामध्ये खूप जास्त फेस दिसत आहे, तर अजून भजी चांगली अशी तळून झालेली नाही. तर भजी चांगली अशी तळून झालीत ही कसं ओळखायचं, तर याच्यातला फेस आहे तो चांगला असा कमी होतो, अगदी थोडासा फेस राहतो, तेव्हा ओळखायचं भजी चांगले तळून झालेले आहे. तर मध्यम आचेवरती थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत हे भजी तळून घ्यायचे आहे. तर हे मला भजी तळून घेण्यासाठी जवळजवळ पाच ते सहा मिनिटं लागलेली होती. तर आपले भजी तळून झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर सर्व भजी मी अशा प्रकारे राहिलेले तळून घेणार आहे. तर हे भजी आहेत ते चवीला खूप छान लागतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा. याच्यासोबत तुम्ही खायला एखादी तळलेली मिरची घेऊ शकता किंवा टोमॅटो सॉस घेऊ शकता किंवा नुसते असेच खाल्ले तरी देखील हे खूप छान लागतात. तर अशा प्रकारे हे कोबीचे भजी नक्की करून बघा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.